पण काही लोकांना काय वाटतं का गोटवाले गद्दार आहेत, परंतु आजही सांगतो जे म्हणजे काही नंदींचे फॅन्स असतील त्यांना समजून सांगतो की खरं सांगतो का आम्ही कोणाशी गद्दारी आजपर्यंत केली ना आणि आम्हाला आमच्या आई वडिलांनी शिकवलंच नाही कोणाशी गद्दारी करा. आणि जर आपला जर डॉक्टर सांगत असेल सर्जा पलवा, त्या निमित्ताने आपण डिसिजन घेतला का कोणाला काय धप्पा आणि कोणाला काहीच नाही. फक्त माझी फॅन्स फोन एक इच्छा आहे, काही गोष्टी समजून घ्या मग कमेंट करा, असे कोणाला विनाकारण कमेंट करत जाऊ नका. आपली एक उर्मिलाताई म्हणजे गाडा मालकीन, आज त्यांना समजलं की खरोखर सर्जाला नियोजन नाही झालं. तर ताई बोलले का माझं तुम्हाला कुठलाही नंदी घ्या, राजा घ्या नाही तर अर्जुन घ्या, मी तुम्हाला पाहिजे तो नंदी घेतो, कारण का माझी स्वतःची गाडी पळणार आहे. तुम्हाला ज्यातनं कुठलाही नंदी जर लागत असेल तर घ्या, मी देतो.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता मोठा नियोजन आणि मोठा गुलाल. आज अरुण शेठ पाटील, आज जगदीश दादा कोहली आणि संपूर्ण टीम बघा एक चांगलासं नियोजन करतात. आज पिंट्याचा कायम त्यावेळी बाईटमध्ये सांगत असतात की कुठेतरी आम्हाला मोठी झेप घ्यायला आवडतंय आणि आज 7878 पक्षाचा सोबत नियोजन केला पिंट्याच्या आणि गुलालात गाडी रंगलेली आहे. आपण विचारूया. अरुण शेठ नमस्कार.
नाही, नमस्कार.
काय बोलायला, आज खूप छान गाडी पळाली 7878 पक्षा, हा नियोजन कसा घडून आणला?
नियोजन म्हणजे कसं, आज सेवने शेवणे पक्ष आणि आमचं म्हणजे एक 2-3 वर्ष भरपूर वर्ष झाली, त्यांचा एक शंभू पळत होता, आमचा मोठा सर्जा पळत होता. काय त्यांचे आमच्या म्हणजे आजपर्यंत जेव्हा जेव्हा पायऱ्या झाले आजपर्यंत कधीच गाडीने मार नाही घाला. आणि तेच म्हणजे जगदीश त्यांचं बोलणं चालू होतं आणि त्यांचं ते नियोजन झालं आणि गाडीने आज गुलाल केला.
बरोबर. आता महत्त्वाचा मुद्दा, गाडी कोणी पळवली?
गाडी ते शिवकरचा ड्रायव्हर होता, एक जितू ड्रायव्हर काहीतरी होता त्याचं नाव होतं, नाव ना माहिती पण ड्रायव्हर चांगला आहे, अतिशय सुंदर त्यांनी गाडी आणली.
बरोबर. आज सुट्टी करायला तुम्ही स्वतः होता का?
नाही, आपला निलेश आणि केशवदादा होता. ते कसं आमच्यासाठी सुट्टी मेकर आहेत, ते असल्यावर काय मला काय एवढं नाही, नसलं तर मग मी स्वतः करतो.
बरोबर. बघा, आज एक चांगलं नियोजन केल्यानंतर चांगला गुलाल मिळतोय, कुठेतरी एक आनंदाची गोष्ट आहे. आपण जे नियोजन ठरवतो ना तो परफेक्ट आपला एक्झिक्युटिव्ह व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला गुलाल मिळतोय आणि तो कुठेतरी तुम्ही सार्थ ठरवला. जी गाडी पळाली, मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये पण ही गाडी छान पळेल. काय वाटतं तुम्हाला?
नाही, गाडी म्हणजे कसं, तो पक्ष एक नामांकित बैल आहे आणि तो पळणारच बैल आहे. आज आपलं नाव होतं आणि आपल्याला खांदेवाल्यांचा जोड झाला आणि त्यांना तिकडे फॉरेस्ट चिक्या निघाला आणि आपल्याला पक्ष होता, चारी बैल अतिशय सुंदर पळाली आणि पिंट्याचा आणि पक्षाचा गुलाल झाला.
गुलाल झाला. हा संपूर्ण नियोजन करता तुम्ही कुठेतरी. बघा, आज नियोजनाचा बादशाह म्हणून तुमची ओळख आहे. सकाळीच मी एक बाईटमध्ये पण टाकलं होतं, कुठेतरी आज चांगलं नियोजन पिंट्याचं बघायला मिळेल. आणि आपण मागे एक बाईट करली होती, कुठेतरी आम्ही भले हारो किंवा जिंको पण आम्ही एक वरच्या लेवलचाच खेळ खेळतो, हा दाखवला होता तुम्ही.
नियोजनचं भाष्य म्हणजे असं काहीच नाही, परंतु आपले जर नंदी पळाले तर आपल्याला पायरे चांगले भेटतात. आमचा सर्जा ग्रुप असेल, जगदीश असेल, आम्ही संपूर्ण मिळून नियोजन करतो. म्हणजे असं काहीच नाही का मी एकटाच करतो आणि आमचं सर्वांचं जे नियोजन डिसिजन होते आम्ही सर्व नियोजन करतो आणि आमचे नंदी पळतात मग आम्हाला पैरेही चांगले भेटतात.
बरोबर आहे. आता काय मी बघतो ना, बघा हे भुऱ्या असेल किंवा सर्व मंडळी असेल, मैदानात यावं तरी तुमच्यासोबत का तर एक विश्वास, काय बोलाल?
नाही, विश्वास म्हणजे तो आता माझ्या मामाचाच मुलगा आहे का लांबचा नाही तो, विश्वास काय माझा छोटा भाऊच आहे तो, त्यामुळे काही विश्वास काय विषय नाही. आपल्या घरचा असल्यासारखं ते सर्जा कुठेही पडला असो, स्वतःची तो कामाला सुट्टी मारणार, पण त्याला एक सांगलं ना बुऱ्या अशी तारखेला आपल्याला जायचे, तो सुट्टी काढणार आणि महाराष्ट्रात तमामध्ये कुठेही सर्जा पडला असो, पिंट्या पडला असो, तो येतो. त्याचा पण खूप या नंदींच्या मागे भरपूर कष्ट आहेत.
बरोबर आहे. सर्जेनंतर अरुणदादा कुठेतरी वाटतंय का एक चांगला दावणीला नंदी घडतोय पिंटे म्हणून?
करतो म्हणजे आपण पहिल्यापासून एक लहानापासून नंदी पाळतो आणि एक प्रामाणिकपणे आपण खेळ खेळतो. म्हणजे आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रात जे तमाम नंदी पाळतात, कुठल्याच नंदी होते असं आपलं म्हणजे बघण्याची दृष्टी वेगळी नाही. आपण प्रत्येक नंदीला चांगल्या नजरेने बघतो. फक्त आपल्याला एक स्वतःला नाद आहे, त्या नांदासाठी आपण एक खेळतो, फक्त कोणाला हरवण्यासाठी आपण कधी खेळत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे आपल्या दावणीला एक देव चांगलाच नंदी देतो.
बरोबर आहे. आज मोठा सर्जा झाला, छोटा सर्जा झाला, पिंटे झाला, अशी बैल घडवल्यानंतर ना कुठेतरी इतिहासामध्ये एक अरुण शेठ पाटील कोण आहे, जगदीशदादा कोहली आहेत, कुठेतरी हा नाव घेतलं जाणार आहे. काय बोलाल?
नाव घेतलं जाणं म्हणजे आपण भरपूर कष्ट करतो आणि आज आमचा अंतादा असेल, अनुज पाटील असेल, किरण गाडगे असेल, यांचे भरपूर कष्ट आहेत आणि या कष्टांचं फल म्हणजे त्यांचे कष्ट आहेत म्हणून आपल्याला कुठेतरी एक यश भेटतो. त्यांचे कष्टाचे मुले एक यश आहे, त्यांचीच भरपूर मेहनत असते आमच्या.
बरोबर आहे. आज काल मोठा पुसेगावचा मैदान झाला, त्याच्यानंतर आज हा उसाटण्याचा मैदान आहे. सर्वांना वाटलं होतं की आज गाड्या येतात का नाही येतात, पण बघा प्रत्येक गाडा मालक आज इथं उपस्थित होतं. काय बोलाल?
आणि मुंबईचे कसे गाड्या मला घेत ना, हे बिनजोड खेळ खेळतात आणि गाड्या भरपूर होतात. आणि आज पुसेगावचं सेवागिरी महाराजांच्या ज्या म्हणजे धर्तीवर एक असं एक नामांकित मैदान म्हणजे ओरिजिनल हिंदकेसरी मैदान ज्याला मानला जातो, त्याच्यामध्ये काहीतरी 12 24 नंदी गुलालात झाले. त्यांना आमचा सर्जा ग्रुप असेल त्यांच्याकडनं सगळ्यांना एक शुभेच्छा.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं आपले मुंबईचे पण खूप सारे नंदी होते, जसं आपले विकासदादा खानावकर यांचा पक्षा, बोनिवलीचा रामा शेठ, पंढरी शेठ परके यांचा सर्जा, राहुलभाई यांचा मथुर, भरपूर सारी बैलांनी गुलाल घेतला. आणि कुठेतरी बघा प्रत्येकाला वाटत होता सर्जा त्या मैदानामध्ये असावा आणि अचानक तुमचं नियोजन ठरला होता आणि मला वाटतं सर्जाची गाडी पण फॉल झाली, खूप सारी लोक नाराज झाली. काय बोलाल?
नाही, नाराज म्हणजे आता जरी आपले मुंबईचे असले नंदी त्यावेळी म्हणजे गुलाल घेतला, प्रत्येकाची आशा असते. काही नंदी बिनजोडला पळत होते, आज पक्ष 3 फेऱ्यात नव्हता पळत. सर्जामध्ये एक 2-3 वर्ष झाली छोट्या सर्जामध्ये आपला पळतो आणि तो हिंदकेसरी काल झाला, खूप आनंद वाटला. आणि महाराष्ट्राचे तमाम नंदी असे होते का ते कानाकोपऱ्यातनं पळायला आले होते, ते पण हिंदकेसरी झाले, त्या गोष्टीचा पण आम्हाला अभिमान आहे. आणि चिक्के आणि सर्जाचं नियोजन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आज सेवागिरी महाराजांची आपण जमिनीवर पळायला गेलो आणि कसं आहे याच्या अगोदर पण आपल्याकडे नंदी होते पण बिनजोडलाच पळत, 3 फेऱ्यात नव्हते पळत. पण आता दोन्ही नंदी म्हणजे एक बोलायचं म्हणजे काय महाराष्ट्राला वाटते का धप्पा दिला, धप्पा देण्याचा काय विशेष नाही आहे. ते दोन्ही बैले खरोखर इंजरी म्हणजे आजारी होते आणि आजारी असल्यामुळे स्वतः म्हणजे मी गुरुवारी सकाळी आडेबेडकला बैल घेऊन गेलो जगदीश आणि मी पण, परंतु बैल डॉक्टर साहेब बोले का बैल मी चांगला करतो. आमचे आडेबेडकचे म्हणजे डॉक्टर आहेत सर्जासाठी जे कायम कष्टाने म्हणजे मेहनत घेतात, ते डॉक्टरही ट्रीटमेंट केली आणि शुक्रवारी संध्याकाळी सांगला का अरुण शेठ बिनधास्त बैल पलव, काही बैलाला अडचण येत नाही, मी बसलो आहे. त्यामुळे ते नियोजन काय सर्वांच्या नंतर ते नियोजन झाले होते, परंतु नियोजन झाल्यानंतर मी भरपूर जणांना फोन केले, बकासूर असेल का मथुर असेल, आपला डबल शेवाल्याचा पक्ष असेल, चिमणे असेल, अनेक नंदींना मी फोन केले, परंतु मला काय सर्व बोलले का नंदींचं पैरे झाले, कारण का पैरे भेटल्यामुळे आपल्याला पैरा नव्हता. अचानक शनिवारी सकाळी मी चिक्याबालाचे मालक अजय शेठ जगताप त्यांना मी मनापासून धन्यवाद करतो की एका शब्दावरती का शेठ मला बैल पाहिजे सर्जा खाली आहे, त्यांनी मला नाही नाही बोलले की खरोखर अरुण शेठ त्यांना खरोखर सर्जा जर खाली असेल आणि जर सर्जाचं नियोजन नसेल झाला तर मी काहीतरी करतो. पण त्यावेळी एकच्या दुपारी शनिवारी 1-2 वाजता दुपारी बैलाचे काय ट्रीटमेंट चालू होती. डॉक्टरांना रिपोर्ट पाठवले, डबल रक्त नेला, संध्याकाळी रिपोर्ट आले, नॉर्मल रिपोर्ट आला. मगून आम्ही डिसिजन घेतला पलवाचा आणि त्यावेळी आम्हाला चिक्या दिला. भले हारजीत तर होत असते, मैदान उद्या आहेत परवा आहेत, परंतु त्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो का एका शब्दावरती सर्जाला मला बैल दिला, कारण का सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने कसं दोन्ही बैल चांगली झाली आणि खरोखर सर्जा आजारी होता आणि त्या म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते, आज 365 दिवस माणूस विचार करतो का त्या मैदानात पलावा म्हणून.
बरोबर आहे,
आणि जर आपला जर डॉक्टर सांगत असेल सर्जा पलवा, त्या निमित्ताने आपण डिसिजन घेतला. पण काही लोकांना काय वाटतं का गोटवाले गद्दार आहेत, परंतु आजही सांगतो जे म्हणजे काही नंदींचे फॅन्स असतील त्यांना समजून सांगतो की खरं सांगतो का आम्ही कोणाशी गद्दारी आजपर्यंत केली ना आणि आम्हाला आमच्या आई वडिलांनी शिकवलंच नाही कोणाशी गद्दारी करा. परंतु खरं सांगतो दोन्ही बैल आजारी असल्यामुळे आणि आज आपला टॉपचा नंदी दावणीवर बांधून ठेवायचं आणि बैल ओके असताना म्हणजे डॉक्टर साहेब बोलते का पलवा, त्या निमित्ताने आम्ही नियोजन केला होता का कोणाला का धप्पा आणि कोणाला काहीच नाही. फक्त माझी फॅन्स फोडण्याची इच्छा आहे, काही गोष्टी समजून घ्या मग कमेंट करा, असे कोणाला विनाकारण कमेंट करत जाऊ नका.
बरोबर आहे. कुठेतरी माझा पण तुम्हाला फोन झाला होता, सर्जा आजारी होता त्यावेळेला, तुम्ही पण सांगले का आमचा काही विचार नाही, पण कुठेतरी डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतला तिथं पलवाचा. आणि मला वाटतं मैदानामध्ये फक्त थोड्या वेळासाठीच आलं होतं, कारण बैलांना कुठल्या प्रकारचा त्रास नको व्हायला.
तर थोड्या वेळात म्हणजे कारण का बैल आपल्याला 94मध्ये गटमध्ये पळणार होता आणि बैल आपले बबलू त्याच्याकडे होता आणि दुपारी सकाळी आम्ही 9 वाजता बैल पडला, 11-12 वाजता पोचलो आम्ही. परंतु खरोखर म्हणजे अजित जगताप असतील त्यावेळी एका शब्दावरती बैल दिला आणि आपली एक उर्मिलाताई म्हणजे गाडा मालकीन, आज त्यांना समजलं की खरोखर सर्जाला नियोजन नाही झालं. त्यावेळी सकाळी रविवारी मला 8 वाजता फोन केला का अरुण शेठ भैयाजी आपला म्हणजे बैल खाली आहे का, म्हणजे त्यांना वाटलं का बैलाचं काय नियोजन नाही झालं. ताई बरं मी कालच नियोजन केलं रात्री. तर ताई बोलले का माझं तुम्हाला कुठलाही नंदी घ्या, राजा घ्या नाही तर अर्जुन घ्या, मी तुम्हाला पाहिजे तो नंदी घेतो, कारण का माझी स्वतःची गाडी पळणार आहे, तुम्हाला ज्यातनं कुठलाही नंदी जर लागत असेल तर घ्या मी देतो. पण नाही ताई बोलले तुमची घरची गाडी आहे, जर मी अर्जुन घेतला तुमचा राजा बसेल, राजा घेतला तर अर्जुन बसेल, कारण का त्याही मालकांची इच्छा असेल का माझा नंदी बसावा न पळावा. ताई मग ते चांगलं वाटत नाही मला, आधी चिक्यावर आधी जगताप यांनी बैल दिला आहे तो नियोजन मी करतो.
बरोबर आहे. कौतुक व्हायला पाहिजे अजितदादा जे जगताप आहेत त्यांचं, कारण बघा एखाद्या वेळेला आपली गाडी पडल्यानंतर प्रत्येक गाडा मालक हा गाडी तोडून पण दाखतो की पुढच्या वेळेला हा दुसरा पैरा करू, पण तुमचं पण कौतुक व्हायला पाहिजे. पुन्हा तुम्ही बघ धाडस दाखवलं आणि तीच गाडी पळवली, पण ती गाडीसुद्धा तुमची गटाला गाडी बसली होती, पण कुठेतरी प्रेक्षकांच्या गर्दीमुळं ती गाडी तुमची फॉल झाली.
नाही, हार आणि जीत चालत असते. प्रत्येक महाराष्ट्रात तमाम नंदी तिथे पळण्यासाठी आले होते का बघा, जे काल एक नंबर जे केलं म्हणजे वासरा एक सचिन असेल किंवा लक्ष असेल, आज त्या मालकांनाही नव्हतं वाटलं का आम्ही एक नंबर करू, परंतु ज्याच्या नशिबात आहे ते भेटणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, त्याला ते मिळणारच. बरोबर,
त्यामुळे आपणही काय म्हणजे काय एक नंबर करण्यासाठी गेलो नाही, आपलं पण एक त्या दावणीचे म्हणजे बैल आहेत आणि त्या म्हणजे बैल टॉपचे असल्यामुळे आपण बैल बसू शकत नाही. रविवारी शनिवारी संध्याकाळी रात्री मी 10 वाजता चिठ्ठी टाकली आणि ताईंचाही मला सकाळी फोन आला का आपला बैल तुम्हाला जर सर्जा खाली असेल आणि म्हणजे सर्जामध्ये ताईनं वाटलं की सर्जा नियोजन नाही झालं, जर बैल जर काय बसून ठेवू नका, कुठलाही तुम्हाला नंदी लागत असेल.
बरोबर आहे. बघा, म्हणजे एक सल्ला दिला त्यांनी पण, कारण का आपल्या बैलाला बघण्यासाठी ना तिथं तमाम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्याचे फॅन येणार असतात.
हा
काय बोला.
नाही त्याचे म्हणजे कसं आहे प्रमाण त्याचे भरपूर चाहते आहेत आणि त्या चाहत्याने म्हणजे का त्यांचं प्रेम आहे सर्जावरती. कर्नाटक असेल, सांगली असेल, भरपूर मला फोन आले का शेठ आपला बैल पळणार आहे का, पण मी सांगितलं नाही पळणार, कारण का सर्जा पळणार नव्हता. अचानक नियोजन झालं आणि अजित दत्ता बैल दिला, त्यामुळे ते नियोजन झालं होतं.
बरोबर. चला आता पिंट्याला पण तुम्ही असंच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवा जसं सर्जा पोहोचले तसा. आणि पिंट्याला पण आता मुंबईला तर पिंट्या मला वाटतं आताच्या गतीला चांगला पळतोय, चांगले चांगले पैरे पण होतात. आणि तुमच्या जसं नाव आहे सर्जाचा असं पण नाव. आणि एक साईडला वासरू आहे, या वासराची माहिती द्या ना मला.
हा वासरू आपला सागर पोरजी यांचा आहे, नवीनच घेतलं त्यावेळी, आपल्या गावातलंच आहे आणि तो आपल्या म्हणजे आहे सर्जा.
बरोबर, म्हणजे सर्जाच्या सोबतच असतात भाऊ.
हा सर्जासोबत ते म्हणजे महाराष्ट्रात कुठेही सर्जा पडला जाऊन ते एक दोन असं दोन दिवस त्या दिवशी आडे बेडकला जरी असला तरी हा बैलाच्या पाठी सागर असतो आणि स्वतः बैला रंगत झोपतो तो.
बरोबर. जास्त वेळ नाही घेत. सर्जा आपला आजारातून असंच लवकर बरा व्हावं, कारण अखंड महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या ना हृदयामध्ये त्यांनी जागा केली, ती जागा त्यांनी कायम टिकून ठेवा हीच इच्छा करतो. आणि तुमचं मी कौतुक करीन, कुठेतरी तुम्ही त्यांच्यासाठी चाहत्यांसाठी बघा, जरी आजारी असताना एक दिवसा आर नियोजन झाला तरी पण घेऊन गेलं. आणि सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने नक्की येणाऱ्या कालामध्ये तुमच्या माती हा सेवागिरी गुलाल पण लागेल.
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद होता म्हणून सर्जा पळण्याच्या म्हणजे व्यवस्थित झाला आणि त्या देवाचा 100% आशीर्वाद आहे आणि बैल तिथे पळाला. हार आणि जीत होत असते, पण आमची जी इच्छा होती बैल पळाला, येणाऱ्या पुढल्या वर्षी 100% प्रयत्न करू गुलालाचा, कारण का सर्जा हा तिथे पळणार.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.